दक्षिण मध्य मुंबई हा प्रतिष्ठेचा लोकसभा मतदारसंघ पुन्हा शिवसेनेच्याच ताब्यात जाण्याची स्पष्ट चिन्ह दिसून येत आहेत. सेना, मनसे, भाजप, राष्ट्रवादी आणि रिपाई यांची युती या मतदारसंघात निर्णायक ठरत असल्याचं बोललं जात आहे. शिवसेनेचे राहुल शेवाळे विरुद्ध उबाठा गटाचे अनिल देसाई यांच्यात इथे थेट लढत होतीये. दक्षिण मध्य मुंबईत दादरपासून चेंबूरपर्यंतचा टापू लागतो. दादर परिसरात मनसे आणि शिवसेनेचा दबदबा आहे. याशिवाय या मतदारसंघात दक्षिण भारतीय मतदार लक्षणीय प्रमाणात आहेत. त्यांच्यासाठी भाजपनं अन्नामलाई हा तामिळनाडूचा स्टार चेहरा प्रचारात उतरवला होता. येथील मोठ्या संख्येनं असलेले दलित मतदार राहुल शेवाळे यांना नेहमीच ताकद देत आले आहेत. शिवाय शेवाळे हे जनतेच्या थेट संपर्कातले नेते आहेत. त्यांच्या संपर्क कार्यालयात लोकांचा नेहमी राबता असतो. मतदारसंघातील सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक उपक्रमांमध्ये शेवाळे यांचा सक्रिय सहभाग सातत्यानं दिसून येत असतो. उलट अनिल देसाई हे नाव मोठं असलं तरी प्रत्यक्षात मैदानात उतरण्याची त्यांची ही पहिलीच वेळ आहे. लोकसभा निवडणुकीत दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघात महायुती एकदिलानं प्रचारात उतरलेली दिसली. विशेषतः भाजप आणि मनसेच्या कार्यकर्त्यांनी जास्त मेहनत घेतली. उलट उबाठा आणि काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये अनेक वेळा विसंवाद दिसून आला. काही ठिकाणी वादावादी झाल्याच्या चित्रफिती व्हायरल झाल्या. म्हणूनच हा सामना शेवाळे यांच्यासाठी सोपा दिसतोय.